पूर्वीचा काल म्हणजे तो सहा सात महिन्याचा असताना आणलेला, जाम बारीक होता. बाकीचे नाव पण ठेवली, काय बकरी आणले काय आणले, त्यांना आता करून दाखवतोय. अं, आजाराचा बैल जास्त गेला, पहिले शिंग मोडला, शिंग मोडल्यानंतर आपण लंपी आली, लंपी होऊन वापस बैलवरती मैदानाला पडलेला खालून.
छोटे गाडा मला आहेत ना, म्हणजे मी माझ्याकडून नाही प्रश्न घेत, मला असं ऐकायला येतं की मोठे बैल जे म्हणजे पलतात, म्हणजे उजिरात काही छोटी बैल आणण्यासाठी मोठी बैल वाले जे पैरं देत नाही, तर नक्की तुमच्या बाबतीमध्ये असं आहे का, म्हणजे तुम्ही जर मागितलं तर पैरं देणार का असं, म्हणजे एखादा बैल पलतो त्या बैलाला? मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता भडवलकरांचा लाडू अतिशय छान असा गुलाल झालेला आहे आजच्या या ओलेच्या मैदानामध्ये. चांगली गाडी पळाली सैराट आणि लाडू. आज मुंबई बिंजोरला ही गाडी खूप वेळा पळाली, ज्या वेळेला पण पळतोय गाडी अपराजित आहे आणि गुलालात राहिलेली आहे, आज पण गुलाल झालेला आहे. दादा नमस्कार, काय बोलायला, आज एक चांगलासा पुन्हा सैराट आणि लाडूचा एक गुलाल झालेला आहे
नमस्कार. गुलाल म्हणजे शर्यत मैत्रीपूर्णच झाली आणि कारण यांचं संदीपभाई माले यांचा दोन नाव होता, त्यावरती आम्ही नाव फिरवलं.
आणि मला वाटतं मैदानामध्ये भाईंचं पहिलंच नाव पडलं आणि नाव पडल्या पडल्या मला वाटतं आपण नाव फिरवला.
हो नक्कीच.
आणि आज नियोजन कसं काय म्हणजे इथं येण्याचं सांगा ना,
नियोजन म्हणजे त्या दिवशी बार्डीला मैदान होतं, तर घेसरवलं त्यांच्या घराच्या बाजूचा मैदान सोडून आपल्या इथे आलते, तर ते काल बोलले आमच्या इथं वाहुल्याला आपली गाडी पळवायची, बोललो पळू.
म्हणजे ओल्याला पहिल्यांदाच आलंय का लाडू?
हो नाही, या मागच्या वेळेस पळायला, पण आता पहिल्यांदाच या मैदान पळतो त्यांचा.
म्हणजे आता या सीझनचा पहिलाच गुलाल आहे ओल्याचा आणि अतिशय छान गाडी, मला वाटतं निर्विवाद वर्चस्व, समोरून गाडी पण खूप छान गाडी होती.
हो हा
तुमच्या भागातला किस्मत कर्जतचा आणि मला वाटतं भाईंचा राणा छोटा हरण्या, अशी छान गाडी ती पण पळाली. काय बोलाल त्या गाडीविषयी?
गाडी आहे ती पण गाडी चांगली आहे, किस्मत पण आता पब्लिक चांगलाच पळतो आणि हरण्या पण चांगलाच पळतो आतून.
आणि तुमच्या गाडीवर ड्रायव्हर होता नक्कीच पंकज ड्रायव्हर. आज पंकजला जेव्हा पण आम्ही मुलाखती घेतो नक्कीच सांगतो की भडवलचा लाडू आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि किस्मतचं पण नियोजन मला वाटतं त्याच्या हातामध्ये होता. खूप छान नियोजन असतं त्याचा. आणि कुठेतरी बघा तुम्हाला एक हातबोट पण लावतोय तो कशा प्रकारे गाडी पळवायची, कसं नियोजन करायचा, विश्वास तुम्ही दाखवत, तुम्ही काय बोलाल?
विश्वास म्हणजे पंकज ड्रायव्हरवरती पूर्ण विश्वास आहे ग्रुपचा आणि त्याच्यावर पण आमचा विश्वास आहे. आणि नियोजन कसं आहे तो पण फोन करतो, नियोजन कधीच आहे काय आहे कधी पळणार आहे बैल, त्यामुळे पंकज ड्रायव्हरला घरचं म्हणूनच हे करतो आपण.
बरोबर आहे. आज लाडूला घडवलं तुम्ही, मुंबई बिंजोर नाही तर अखंड महाराष्ट्रभर तुमच्या नावाची चर्चा आहे. तर थोडीशी माहिती द्या ना, कसं काय तुमचं पूर्वीचा काल होता आणि मध्यंतरी कसा होता आणि आता कसं चालू आहे?
पूर्वीचा काल म्हणजे तो सहा सात महिन्याचा असताना आणलेला, जाम बारीक होता. बाकीचे नाव पण ठेवली, काय बकरी आणले काय आणले, त्यांना आता करून दाखवतोय.
आणि काही मध्यंतरी मला वाटतं आता किती जाती आहे तो?
चौसा आहे अजून.
चौसा आहे. मला वाटतं दुसऱ्यामध्ये पण खूप चांगले त्याच्या लढती झालेल्या आहे. त्याच्यानंतर आता चौसा झाल्यानंतर तर मुंबई बिंजोरला आता लाडूचं मला वाटतं एक चांगलाच असं नाव झालेलं आहे.
नाव म्हणजे त्याचं आजाराचा बैल जास्त गेला, पहिले शिंग मोडला, शिंग मोडल्यानंतर आपण लंपी आली, लंपी होऊन वापस बैलवरती मैदानाला पडलेला खालून तो पूर्ण फाट्या का घसपडीत गेलता.
म्हणजे खूप मोठ्या म्हणजे संघर्ष करून आतापर्यंत पोहोचलाय आणि लोकांना वाटतं बघा गुलाल घेतात, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे तुम्ही केलेली आहे, नक्कीच तुम्ही आज तुमचा जो ग्रुप आहे खरोखर तुमच्या ग्रुपचं नाव घेतलं जातंय मुंबई बिंजोरला, कारण अतिशय छा-, छान म्हणजे असं नियोजन सुद्धा असतं तुमचं.
हो, नक्कीच.
सर्वांच्या विषयी काय बोलाल तुमच्या मुलांविषयी?
सगळ्यांच्या म्हणजे नियोजनाचा ग्रुप पण मोठाच आहे आणि पोरांना आदल्या दिवशी सांगायला लागतो या या मैदानाला की सर्व सगळे सर्व पोरं येतात.
आणि लाडू हा एक मालकीचा आहे की सर्व मुलांचा आहे?
एक मालकीचं म्हणजे आहे सर्व पूर्ण ग्रुपचाच बैल.
अं, नावाविषयी सांगा ना, कुठल्या नावाने गाडी असते?
नाव म्हणजे ग्रुपचं कसं आहे, गावदेवी प्रसन्न लाडू ग्रुप बडवल ममदापूर, दीपेश कालेकर, जयेश कालेकर, अमोल सोनावले या नावाने गाडी बोलते.
आज जी सुट्टी झाली खूप छान मला वाटतं सुट्टी झाली, गाडी पण खूप छान आली. सुट्टी मेकर विषयी नाव सांगा ना काय?
सुट्टी मेकर म्हणजे आपल्या सुट्टी मिळाली सुट्टी करा मामा असं शेलूचे ते सुट्टी करतात, बाकी दुसरं कोणाला नाही सुट्टी करत.
शेलूच्या मैदानाविषयी काय बोलाल, काय आठवणी जुन्या तुमच्या?
शेलूच्या मैदानात पण बंदीच्या बंदीनंतर चांगल्या आठवणी झालेल्या त्या शक्ती नंतर वापस वापस वरती वरती गेला बैल, त्यानंतर वापस शेलू शेलू पाटीसाठी झालता.
आणि बरोबर आहे. आणि तुमचा हा जो ओवल्याचा मैदान आहे मला वाटतं तुम्हाला इथून जवळच आहे, जास्त लांब नाही. काय बोलाल, हा ओवल्याचा मैदान आहे, ऐतिहासिक मैदान आहे, इथं ज्या पण गाड्या पळतात ना इतिहासामध्ये नोंद होतात त्या गाड्या.
इथे म्हणजे इथं आम्ही दोन मैदान पळालेलो, एक गेल्या वर्षी पळालेलो आहे, आता पळालेलो, दोन्ही मैदानात गुलाल झालेले.
म्हणजे दोनच वेळा गाडी या लाडूच्या मैदानामध्ये पळालेली आहे, एक मागच्या सीझनला एक या सीझनला.
हो हो,
अजून भरपूर सारी मैदानं येणार आहेत, नक्कीच म्हणजे तुम्ही येण्याचा विचार कराल का इथं?
नक्कीच येऊ, मैदान पडेल तर नक्कीच नियोजन करून येऊ.
आणि आता सुनील दादाशी माझं बोलणं झालं की आमची गाडी खूप छान पळते, आम्ही जोपर्यंत गाडीचा गुलाल होतोय तोपर्यंत गाडी फोडू नये. काय बोलाल तुम्ही याविषयी?
गाडी म्हणजे गाडीला जुलूनच फक्त नरमांदी आणि गाडी काही लवकर फुटाचा प्रयत्न होणार नाही.
बऱ्याचशा छोट्या गाड्या मला आहेत ना, म्हणजे मी माझ्याकडून प्रश्न घेत, मला असं ऐकायला येतो की मोठे बैल जे म्हणजे पळतात, म्हणजे उजिरात काही छोटी बैल आणण्यासाठी मोठी बैल वाले जे पैरं देत नाही, तर नक्की तुमच्या बाबतीमध्ये असं आहे का, म्हणजे तुम्ही जर मागितलं तर पैरं देणार का असं, म्हणजे एखादा बैल पळतो त्या बैलाला?
नाही, मागितलं बैलांच्या फोन येतो त्यांना मला सांगतो बैल भेटेल, पण नियोजन थोडं झालेलं आहे, त्यामुळे ते नियोजन झालं का मग भेटेल सर्वांना बैल.
बरोबर आहे. कारण कसं बघा आता तुम्ही पण कोणाला शब्द दिलेला असतं तर तो शब्द तुम्हाला पाळावा लागतो,
शब्द म्हणजे आता काय काय कोण पण फोन करतो पायऱ्यासाठी, त्यांना नाही बोलत नाही सांग नियोजन झालेलं आहे बैल भेटेल, पण फक्त थोडासा थांबा म्हणजे.
म्हणजे कधीतरी बैल भेटेलच.
हो
बरोबर आहे. आज इत-, इथंच नाही तर मला वाटतं घाटावर पण खूप साऱ्या मागण्या आहेत तुमच्या बैलाला, काय बोलाल?
हो, घाटावर मागे पण काय आपलं सध्या बेंजोरचं मैदान चालू आहे, पूर्ण असेल मला दोन महिने बाकी राहिले, त्यामुळे बैल इथंच राहील.
एक एखादी आठवणीची गाडी सांगा ना लाडूची, की खरोखर आज या मैदानामध्ये आम्ही आलो आणि अपेक्षा नव्हती इथे आम्हाला गाडी होईल, पण ती झाली, भले समोरच्या गाडीचं नाव नाही घेतलं तरी चालेल.
समोरची म्हणजे आमची गाडी कासगाव पाटील झाली गाडी गाडी सुट्टीला तीन चकडा गाडी टाकून गेलती, तर बैल पण चांगला होता आणि गाडी पुढे जाऊन दीड चक्रात गाडी कव्हर करून मारलेली.
म्हणजे ती आठवणीची गाडी राहिली कायम.
हो हो.
आणि जो तुमचं नाव असतोय नक्कीच मैदानामध्ये मला वाटतं खरोखर गाडा मालक असतात की मुं- मुंबई बिंजोर असं बघा मैदानामध्ये आल्यानंतर तीन साडेतीन चार वाजता तरी नाव पडत नाही, तर तुमचं पण नाव कधी कधी मैदान मैदानामध्ये आले आलेच पडतोय.
आल्या आल्या म्हणजे कसं आहे, मैदान आलो का कधी बी गाडी जमत नाही, त्यामुळे मग आम्ही पण बैल थोडं लेटच या करतो.
तर एक चांगला असा गुलाल घेतला. सैराट विषयी काय बोलाल?
सैराट म्हणजे सैराटचं पण हे मोठं आहे, सैराट पण आजारातून निघलेला बैल आहे.
म्हणजे दोन्ही संघर्ष योद्धा आहेत लाडू आणि सैराट.
हो.
जे आपली मला वाटतं आज तुमची गाडी झाली आपले स- बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली, खूप छान त्यांचं नेतृत्व आज या मुंबई बिंजोरला लागलंय. काय बोलाल दोन शब्द त्यांच्याविषयी?
नेतृत्व म्हणजे त्यांचं काय बाहेर बाहेर एवढं बोलू तेवढं कमीच आहे. आणि कारण कमिटी पण आता मुंबईची सर्व मिळून आहे, आणि काय भांडणाचं नाही, काय नाही, कशात काय नाही.
अ, चालेल, धन्यवाद. आता काही पुढची मैदान येतात नियोजन आता बघा उसरण्याला खूप मोठा मैदान येते तेरा तारखेला, मग लाडू तिथं असणार कारण प्रेक्षक येतात बघायला गाडी.
हो, नियोजन आता घरी गेला होईल, कारण ते- ते- तेरा तारखेचं नियोजन चालूच आहे, घरी गेला समजेल.
आज मैदानामध्ये एकच गाडी का अजून पुन्हा खेळायची आहे?
नाही नाही, एकच गाडी, कारण परवा नि- तेरा तारखेचं नियोजन चालू आहे.
चालेल, धन्यवाद आणि चांगला गुलाल घेतला तुम्हाला.
धन्यवाद तुमचं पण, आणि तुमचं पण सबस्क्राईब वन वन मिलियन झाल्याबद्दल, शंभर हंड्रेड के झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
हंड्रेड के झाले. नक्कीच, आणि खरोखर तुमचा आशीर्वाद होता म्हणून शंभर के पण झाले आणि आपल्याला प्ले बटन सिल्वर बटन सुद्धा मिळाला, त्याच्यासाठी तुम्हा सर्व गाडा मालकांना मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद.